हाय मैत्रिणींनो, मी स्वप्नाली बासुतकर. नेहमीप्रमाणे आपण एक अनबॉक्सिंग व्हिडिओ काढत आहोत. माझ्याकडे एक पार्सल आलेलं आहे. आज घटस्थापना आहे, तर बघूया याच्यामध्ये काय आहे. तर हे असं सगळीकडनं तुम्हाला प्रॉपर चेक करायचं. इथेच ठेव, थोडं वर नको उचलू. हां, इथून कट कर असा आडवा. मी हेल्पला घेतले. बस बस, आतमधली प्रोडक्ट नाही फाटलं गेलं पाहिजे. जस्ट चेक कर असं आतून.
पूर्ण
आतलं फाटू शकतं. हां, असं बघायचं बरं का, म्हणजे काय वस्तू आहे त्याच्यामध्ये. ओके, काढा आता ते. आणि असं अनबॉक्सिंग व्हिडिओ काढायच्या आधी कंपल्सरी तुमचा जो फोन असतो, हे असं रॅपर जे आहे ते असं एकदा चेक करायचं. व्हिडिओमध्ये खाली आहे ते साईडला ठेवायचं आणि जे काही प्रोडक्ट असेल ते चेक करायचं. हां, आता ह्याला कात्री लावायची गरज नाही. इथे पिन असेल ती काढ फक्त. आणि तुम्ही एक दिवस असं वेट करू शकता, कोणाची तरी हेल्प घ्या, कोणी तुम्हाला मदतीला नसेल तर, कारण अनबॉक्सिंग व्हिडिओला शक्यतो कोणाची तरी तुम्ही हेल्प घेऊनच तो प्रोडक्ट जो काही तुमच्याकडे आलेला आहे, रिसीव्ह झालेला आहे, तो फाडून टाक बाळा, फाड, एवढं काही नाही आहे बघ, जस्ट इथे असं. हां, आणि हे प्रोडक्ट जे आहे ते पूर्ण मोबाईलमध्ये इथे इथे ठेव, इथे ठेव, कारण हा आपल्याला बरोबर कॅमेऱ्यात आलं पाहिजे. हां, ओपन कर. हां हां,
पूर्ण आहे.
येस. तर हा कापडी नाही आहे, कागदी कमळ आहे बघा, फार सुंदर आहे. आणि जर तुम्हाला इथे अशी पिन पण दिलेली आहे. माझं नाव स्वप्नाली बासुतकर. मी असे छान छान प्रोडक्ट्स सेल पण करते आणि माझ्याकडे अनबॉक्सिंग व्हिडिओ पण बरेच कस्टमर माझ्याकडे ऑर्डर करतात. ही बघा इथे छान आहे ना, ही लेस नाही आहे, पेपर टेपच आहे, राईट. खूप सुंदर हा आहे पीस. तर ह्याच्यामध्ये कलर्सचे पण आहेत. हा एक आहे, ह्याच्यामध्ये 4 ते 5 व्हरायटी आहे. हे बघा, हे असं सिम्पल पिनअप तुम्ही इथे करून मध्ये जे काही तुमची मूर्ती वगैरे आहे इथे तुम्ही ती ठेवू शकता. सो अशा छान छान प्रोडक्टला ऑर्डर करण्यासाठी मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much for watching my video. Bye bye.